नमस्कार, मी नितीन गोसावी, शेतकरी लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही देखील तुमचे रेशन कार्ड बनवले असेल आणि तुम्हाला रेशन कार्डद्वारे म्हणजेच शिधापत्रिकाद्वारे स्वस्त दरात रेशन धान्य सहज मिळत असेल, पण तुम्ही जर तुमचे ration card E K Y C करून अपडेट केले नसेल तर तुम्हाला रेशन धान्य मिळणे बंद होऊ शकते. एक नवीन अपडेट जारी केली आहे ज्यामध्ये असे सांगितले आहे की महाराष्ट्रामधील सर्व राशन ग्राहकांना E K Y C करणे आता बंधनकारक आहे. तर तुम्ही तुमच्या रेशन कार्डची E K Y C कशी करू शकता याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. राष्ट्रीय अन्न सुरक्षा विभागाअंतर्गत ration card E K Y C बाबत नवीन आदेश जाहीर केले आहेत. सरकारने असे सांगितले आहे की आता E K Y C केल्याशिवाय राशन कार्ड धारकांना राशन मिळणार नाही. तसेच शासनाने असेही सांगितले आहे की जर कोणत्याही कार्ड धारकाने E K Y C केली नाही आणि कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यावर राशन कार्डमध्ये काही चुकीची माहिती आढळल्यास त्याचे नाव राशन कार्डातून हटवले जाईल. तर आज आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षा विभागाने जाहीर केलेल्या आदेशाचे पालन करून राशन कार्डची E K Y C कशी करावी याबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण जाणून घेऊ E K Y C कशी करावी. जर तुम्हाला देखील रेशन कार्डमध्ये E K Y C करायची असेल तर तुम्हाला काही कागदपत्रांसह रेशन कार्ड दुकानदाराकडे जावे लागणार आहे. त्यानंतर तुम्ही त्यांना ration card E K Y C करायची आहे असे सांगावे लागेल. रेशन दुकानदाराकडे जाताना तुम्हाला तुमच्या शिधापत्रिकेमध्ये संबंधित असलेले सर्व सदस्य आणि त्यांचे आधार कार्ड सोबत घ्यावी लागतील. रेशन कार्डशी संबंधित सर्व सदस्यांची पडताळणी ई पॉश मशीनद्वारे अंगठा ठेवून केली जाईल. या प्रक्रियेच्या मदतीने तुम्ही तुमच्या मोबाईलचा नंबर देखील अपडेट करू शकता आणि रेशन कार्डची E K Y C पूर्ण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचं ration card E K Y C करून घेऊ शकता. व्हिडिओतली माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि हो, तुमची E K Y C झाली आहे का हे देखील सांगा. धन्यवाद.